आईला मी पण सिन्नरकर आहे, नाशिककरांचा दरारा.
भावांनो, सिन्नरकर संगमनेर मध्ये येऊन हवा करणार आहे आता.
चला लहान लहान पोरं सांभाळून न्यावं लागतील आम्हाला. संगमनेर बोलते सबको बोलते काय. तर गुड मॉर्निंग, राम राम मंडळी. सकाळचे वाजता आहे साडेसहा. साडेसहा वाजता उठून मी रेडी झालोय आणि आता मला करायचंय काय तर इथं बघू शकता मी पंप बाहेर काढलाय. तर मला आता मारायचं तणनाशक. आता तुम्ही म्हणशाल का तणनाशक मारायचंय म्हणून हिनी ब्लॉग चालू केलाय, पण तसं नाहीये. तर मंडळी पावडर मारायचं जे काम आहे ते आता पूर्ण झालंय आणि आता मला निघायचंय रट्ट्यामध्ये. कुठं माहिती का आपण आहे ना, कुठं जायचंय ना ते नंतर सांगतो तुम्हाला. पहिले सूर्यदेवांचे दर्शन करून घ्या. आता हे बघा पंप संपलाय, पावडर बी मारून झाली एवढं पूर्ण वावराला. तर मंडळी आता तर मी निघालोय. आता जवळजवळ मला एक दीड तास लागेल संगमनेरला जायला. संगमनेरला जायचंय आणि तिथे जाऊन सांगतो तुम्हाला काय करायचंय नेमकं. तर दाखवतो तुम्हाला, चला.
कार्निवल कार्निवल राबोडी.
तर मित्रांनो इथं आल्या आल्या नुसतं गेट काय उघडलंय, लगेच विशाल भाईंची डायरेक्ट गाड झाली. आणि हे बारका तर कायमच कॅमेरा घेऊन फिरत आहे, ती काय सांगायची गरज नाही तुम्हाला.
तुम्ही मला एक सांगा, तिथं बी व्हिडिओ काढत आहे,
हा बोला.
मग मी याच्या याच्यात काय पाव, याच्यात काय पाव, यात काय पाव?
आलो आलो. हॅलो पुढं पहा भाई. हॅलो.
नाही, शंभर टक्के प्रत्येकाच्या याच्यात वेगळं राहील. तर मंडळी संगमनेर मध्ये आता पोहोचलोय आणि विशाल सिटीकडे बसले. त्यांनी डायरेक्ट काहीतरी ऑर्डर दिली मस्त होय की नाश्त्याला. आल्या आल्या म्हणे नाश्ता करून घेऊ पहिले, मग बाकीचं बघू. तर आता बरीचशी पब्लिक भेटली, तुम्हाला दाखवली बी. आवाज पाहिला ना, हा, संगमनेर बोलते सबको बोलते काय.
अरे मला डायलॉग होऊन गेला. संगमनेर बोलते सब.
तेच तर मोकार आवाज यांच्या संगमनेर मध्ये. <clears throat> जाऊ द्या मरू द्या. आता आवरीतो कार्यक्रमाला कुठं जायचंय काय नियोजन बघावं लागेल ते बघू. आणि तुम्हाला मिनी ब्लॉग मध्ये सगळं काय बघायला मिळेलच, पण मोठा ब्लॉग यासाठी काय यांच्यासारखे कार्यकर्ते सुटून जाते चालू चालू.
उडत नाही जात, काय विषय नाही. माग लईच.
हे हा लुडो खेळतोय का रे?
अरे त्याच नेट चाला ना ते पाहू राहिले. तू आवर ना, तू टाइमपास करू राहिला.
रे रे बस ना, लहान लहान पोरं सांभाळून न्यावं लागतील आम्हाला.
ए, ते तिघांना
चला सरका सरका, जागा करा. अरे मावल कमी.
तो तिथंच आहे.
मांडीव घे याला.
ए बाबू.
ए, दरवाजा नाही लागला.
लय जोरात लोट. लागला लागला. म्हण ना म्हण ना.
विचारलंय सगळ्यांचे मोबाईल विकल्यावर किती. हा बोल, काय म्हणत होता?
आलो पाच मिनिटात आलो लगेच. काय म्हणता दादा?
लय मारलं रे.
नाही नाही, काय म्हणत होता?
विसल्या
प्रश्न विचारत होता.
सगळ्यांचे मोबाईल गोळा केले आणि विकले तर.
शेवट रे,
शेवट रे, कोणता डायलॉग आहे?
बेकार रे.
का रे?
महेश दादा येऊ राहिलाय दोन मिनिटं थांब तिथंच आणि गाडीत बसव पटापट
नात करती का नात करती
विचार भाऊंचा डायलॉग.
सगळ्यांना.
नात
ए हा तो प्रश्न विचार.
लगेच पाच मिनिटात माझ्या मागून आले पाहिजे अख्ख्या.
हम्म चालतंय बिल का
ते म्हणत होता मोबाईलचं काय
मोबाईल जर प्र- या इथं एक दोन तीन चार पाच सहा जणांचे मोबाईल विकले तर किती रुपये होते?
आपल्याला लय घाई आहे का? लवकर जायचंय. अरे लय घाई.
दहा बारा लाख.
पळ नाही होणार.
दहा बारा नाही व्हायचे, एवढं नाही व्हायचे रे.
सहाशे साठ तर होते ना.
आई घालायला टाइमपास करतो.
पण बँक बॅलन्स सगळ्यांचा जर विकला ना.
सहाशे सहा लाख.
तर मंडळी आता पोहोचलोय साखरपुड्याच्या ठिकाणी. ही दरवाजे लावती नाही नवरदेव. तर मंडळी इकडं साखरपुड्याचा कार्यक्रम आवरलाय, पण यांचं चाललंय शेण भरायचं यांना.
फोटो आले तिकडून जा.
नको रे.
पाणी येते का पाहत?
ए अरे थांबा मला येऊ दे. हाताला हात लाव लवकर. मंडळी आता सगळे जेवायला बसले. इकडं शरद सरोदे, इकडं महेश डेरे आणि <laughs> तर हा हसतोय. हाय कर भाऊ, नमस्कार.
नमस्कार. अरे असं वाटायला मास्तरचा कार्यक्रम आहे काय?
तुम्हाला एक गोष्ट नोटीस केली का तुम्ही, काय झालं? <laughs> काहीतरी चेंज झालंय. मित्रांनो तुम्ही एवढ्या वेळेचा व्लॉग बघताय, तुम्हाला थोडंफार तर समजलंच असेल की कोणाचा तरी साखरपुडा आहे आणि आम्ही त्या साखरपुड्याला सगळे व्लॉगर जमलोय. तर साखरपुडा कोणाचा आहे, तर आपल्या कम्युनिटीमधील जो हॉटेलवाला व्लॉगर आहे त्याचा आज साखरपुडा आहे आणि त्या निमित्ताने आम्ही सगळे व्लॉगर त्याच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी आलो होतो. साखरपुडा नसून छोटासा सुपारीचा कार्यक्रम होता, पण आपल्या इकडे त्याला साखरपुडाच म्हणता, म्हणून मी साखरपुडाच म्हणून राहिलो. तर आता सर्व फॅमिली एकत्र आली होती आणि एकत्र फोटो काढायचं काम चाललं होतं. तर मंडळी संध्याकाळचे वाजताय जवळजवळ सहा आणि आम्ही निघालो आता मेधा जो काही क्लब आहे म्हणजे मेधा कप म्हणून एक डान्सिंग अवॉर्ड आहे, तर त्याच्यासाठी आम्ही निघतोय. हा भाऊ आपल्याला जोडी, आता मला काय नाव बिव माहित नाही, पण ठीक आहे चाललोय आम्ही. तर तुम्ही असंच ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा. तुमच्या भावानी शर्ट कसा घातलाय तेवढं सांगा, नवीनच घेतलाय आज, तुम्हाला काय दाखवलं नाही कधी घेतला काय, पण ठीक आहे चालतंय, भेटू आपण मेधामध्ये डायरेक्ट. तर मंडळी आता आपली डिपजर काढली आहे आणि हे आदित्य भाऊ डेरे. आता आम्ही निघालोय, संध्याकाळचा टाइम झालाय, जाऊ आता मेधाला मस्त. व्हाईट शर्ट म्हणजे विषय का, हा
व्हाईट शर्ट असताना भाई फार डायरेक्ट नाही एवढा घाण चमकला आपण काय एवढा वाईट नाही.
पण थोडा ब्राईट आहे म्हणा. छी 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 मी एकटा सिन्नरकर झालो हो तुमच्यात.
उलटा कर, उलटा कर. मी सिन्नरकरच आहे.
आईला मी पण सिन्नरकर आहे, नाशिककरांचा जरा चला
भावांनो, सिन्नरकर संगमनेर मध्ये येऊन हवा करणार आहे आता.
आता नाद नाही करायचा डायरेक्ट.
आता कोणी थांबत नसतं.
हा नाद करते का, नाद करते.